शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रवींद्र भुसाळ, राहणार उमरी बाळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर आज मी ह्या ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आज आहे इथं, तर हा माझा घरचा ऊसाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे क्षेत्र आहे 1 एकर आणि व्हरायटी आहे 10,001. तर हा 6 महिन्याचा ऊस झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकता की याची जी फुटव्यांची संख्या आहे ती एकदम एकसारखी आणि सगळे फुटवे एकसारखे वरती गेलेले आहे. एकदम असं बांबूच्या बेटासारखंच बेट दिसतंय शेतकरी मित्रांनो. तर आपण बघू शकता की फुटव्यांची संख्या जर बघितली आपण तर आपण मोजूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 फुटवे शेतकरी मित्रांनो एका कांडीला. आणि विशेष म्हणजे हे आम्ही तिरीचं बेणं वापरलं होतं शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता की आपण किती जबरदस्त असं फुटवा झालेला आहे ऊसाला. आणि दुसरी गोष्ट, याला सुरुवातीपासून आपण SAISH AGRO private limited कंपनीचे जे अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड सेंद्रिय खत आहे ते पण वापरतो. त्याचबरोबर आपण मायकोरायझा पण देतो. त्याच्याबरोबर सुरुवातीला बाळबांधणीच्या वेळेस आपण याला 8 बॅग अमृत गोल्ड आणि 2 दाणेदारच्या गोण्या टाकलेल्या आहे ग्रीन गोल्डच्या. त्याचबरोबर एक मायकोरायझाचं आपण पॅकेट दिलेलं आहे. आणि परत 2.5 महिन्यांना रिपीट डोस केलेला आहे आपण अमृत गोल्डच्या 10 बॅग आणि ग्रीन गोल्डच्या 2 बॅग, मायको गोल्डचं एक पॅकेट मोठ्या बांधणीच्या वेळेस. तर आपण बघू शकता की 6 महिन्याचा ऊस झालेला आहे आणि एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे ऊसाची. तर आपण ह्या जमिनीमध्ये गेली 5 ते 6 वर्षापासून रासायनिक खताचा वापर पूर्ण बंद केलेला आहे. फक्त अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्ड हे आपण सेंद्रिय खतं वापरतो. तर मला ॲव्हरेजमध्ये पण वाढ झाली, मागच्या वर्षी पण वाढ झाली आणि ह्या वर्षी पण नक्कीच वाढ झालेली दिसणार आहे. गेली सलग 2-3 वर्षापासून उत्पन्नामध्ये वाढ झाल्यामुळं आपण पूर्णतः रासायनिकला फाटा देऊन अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड या सेंद्रिय खताचा समावेश करतो आहे बेसल डोसमध्ये. तर आपण बघू शकता की कांड्यांची संख्या जर बघितली आपण मोजूया 1 1 2 3 4 5 6 7 8 9 9 कांड्यापर्यंत गेलेला आहे ऊस आता शेतकरी मित्रांनो. आणि एकदम साईज वगैरे जर बघितली तर एकदम मस्त चालू आहे, एकदम भरीव आहे असं सगळीकडे एकसारखं आहे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकता 1 एकरचा ऊसाचा प्लॉट आहे हा माझा घरचा. आणि विशेषतः म्हणजे कंपनीचा डेमो प्लॉट म्हणून आपण केलेला आहे हा घरचा.
सगळीकडे एकसारखं आहे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकता पानांची साईज वगैरे पण एकदम जबरदस्त बनलेली आहे आणि सगळीकडं एकदम अशी काळोखी पण जबरदस्त आहे उसाला शेतकरी मित्रांनो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी रासायनिक खताकडे न वळता जे SAISH AGRO private limited कंपनीचं जे अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड सेंद्रिय जे खत आहे ते वापरून बघा एकदा आणि मग विश्वास ठेवा. आपण बघू शकता की मी ह्या घरच्या ऊसाला वापरलेलं आहे, गेली 4-5 वर्षापासून वापरतोय, त्याच्यामध्ये सातत्य ठेवतोय, त्याच्यामुळे ही अशी किमया बघायला मिळते शेतकरी मित्रांनो. तर आपण हे रासायनिकचा वापर कमीत कमी करून ऑर्गॅनिककडे जर वळले तर मातीची जी सुपीकता आहे, सेंद्रिय कर्ब आपण म्हणतो, तो वाढणार. दुसरी दुसरी गोष्ट, पीक रोगराईपासून पण वाचणार आणि उत्पन्नामध्ये नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारची वाढ होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड खताविषयी जर कुणाला मार्गदर्शन पाहिजे असलं किंवा वापरायची इच्छा असली तर माझा कॉन्टॅक्ट नंबर सांगतो, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती मला संपर्क करावा. माझा पर्सनली नंबर आहे 8888180782 आणि ऑफिसचा नंबर सांगतो मी 9021788118. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मला कॉल करू शकता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.